Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्या स्वामी भक्तांना वेध लागले आहे ते आपल्या स्वामींच्या प्रकट दिनाचे. तर स्वामींचा प्रकट दिन हा आपल्या स्वामी भक्तांसाठी ही दिवाळी आहे, हा दसरा आहे आणि हे गुढीपाडवा सुद्धा आहे. इतका महत्वाचा हा दिवस आहे आपल्यासाठी. स्वामी जेव्हा प्रकट झाले पृथ्वी तलावरती तर तेव्हा त्या दिवसाला स्वामी प्रकट दिन म्हणलं जातं. म्हणजे तसंच बघा, याला स्वामी जयंती असं सुद्धा म्हणलं जातं. स्वामी प्रकट दिन हा अत्यंत महत्वाचा असा दिवस आहे. या दिवशी स्वामींचं तत्व हे हजार पटीने जागृत असतं. हा प्रकट दिन आपण कशा पद्धतीने साजरा करायचा याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी प्रकट दिन हा हा आहे आपला एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आणि या दिवशी वार आहे सोमवार. तर सोमवारी हा आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे. तर हा प्रकट दिन आपल्याला अत्यंत छान पद्धतीने साजरा करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला आपल्याला लवकर उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे, घराच्या बाहेर अंगणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाण्यामध्ये थोडी आपण हळद टाकून सगळीकडे पाणी शिंपडलं तर अतिउत्तम राहणार आहे. त्याचबरोबर बघा, छान रांगोळी काढायची आहे दारामध्ये आणि तुम्हाला जमलं तर तुम्ही नक्कीच आंब्याच्या पानांचं जे तोरण असतं ते, ते नक्कीच आपल्याला मेन दारावरती लावायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला दिवसभर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक दिवा नेहमी कायम प्रज्वलित ठेवायचा आहे. एक दिवा आपल्याला आपल्या घर आपल्या मेन दारावरती आपल्याला लावायचा आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा त्या दिव्यातलं तेल संपेल त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. आपलं बघा, या दिवशी आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. बघा, आपल्या घरातील घरामधील फरशी सुद्धा स्वच्छ पुसून घ्या. तर फरशीच्या फरशी पुसताना आपल्याला पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचे आहेत, कापूर टाकायचा आहे, हळद टाकायचे आहे, गंगाजल टाकायचं आहे. यामधलं एखादे दोन वस्तू जरी आपण टाकलं तरी चालतं आणि आपल्याला आपलं घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर उंबराचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. दारावरती आपल्याला मेन दारावरती हळदीने स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. अशी सगळी जय्यत तयारी आपल्याला या दिवशी करायची आहे. तर प्रत्यक्ष स्वामी आपल्या घरामध्ये येणार आहे, तर स्वामींच्या आगमनाची तयारी आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुमचं घर फ्रेश ठेवा, तुमच्या घरातील वातावरण शुद्ध ठेवा, सगळीकडे वातावरण प्रसन्न राहील, छान राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, तुम्ही या दिवशी म्हणजे आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी हळद टाकून ही आंघोळ केलं तरी उत्तम राहणार आहे.
आणि आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. महत्त्वाची सकाळची जी देवपूजा आहे तर देवपूजा करायची आहे. सगळी देवपूजा अगोदर आपण करून घ्या, आपल्या देव बाकीच्या सगळ्या देवांची व्यवस्थित देवपूजा करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला अत्यंत महत्त्वाचं एक काम करायचं आहे, तर ते म्हणजे आपल्या स्वामींचा अभिषेक. तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो आहे, जे असेल ते, तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक करता येतो आणि स्वामींची फोटो असेल तर आपल्याला अभिषेक करायचा नाहीये. तर बघा, आता अगोदर मी स्वामींची मूर्ती असेल तर त्याच्यावर कसा अभिषेक करायचा ते सांगते, ते आपण बघूया. तर बघा, आपल्याला एका तामणामध्ये आपल्याला स्वामींची मूर्ती घ्यायची आहे. आता ज्यांच्याकडे जशा पद्धतीची मूर्ती आहे, छोटी आहे, मोठी आहे, परत पितळची आहे, पंचधातूची आहे किंवा मग संगमरवराची सुद्धा आहे बऱ्याच जणांकडे. जशी आपल्या घरी मूर्ती आहे ती आपली स्वामींची मूर्ती एका तामणामध्ये ठेवायचं आहे. तर बघा, एक तामण, मोठं तामण घ्या, यासाठी स्वामींच्या अभिषेक करण्यासाठी मोठं तामण आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्याला कोणत्या कशाचाही अभिषेक घालता येतो स्वामींना. अगदी बघा, तुम्ही पंचामृताने अभिषेक घालू शकता, फक्त दुधाने घालू शकतात, दह्याने घालू शकतात, मग परत चंदनाने घालू शकतात, साखरेने घालू शकतात, तुपाने घालू शकतात, मधाने सुद्धा घालू शकतात, किंवा बघा फक्त आपल्याला शुद्ध जलाने सुद्धा स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करता येतो. तर तुम्हाला जशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे तो तुम्ही नक्कीच करू शकतात. तर आपण पंचामृताने अभिषेक करणार आहोत. पंचामृत आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. तर प्रत्येकांना माहिती आहे पंचामृत कसं बनतं. तर पंचामृतमध्ये पाच पदार्थ असतात, जसं दूध असतं, दही असतं, साखर असते, मध असते आणि तूप असतं. तर असं पंचामृत आपल्याला बनवायचं आहे. आणि त्याचबरोबर एका भांड्यामध्ये आपल्याला एक पाणी घ्यायचं आहे स्वच्छ आणि एका भांड्यामध्ये आपलं पंचामृत घ्यायचं आहे. आणि आपल्याला बघा, कोणाकडे गळती असेल तर तुम्ही गळतीने सुद्धा स्वामींना अभिषेक घालू शकतात, किंवा आपल्याला आपल्या म्हणजे चमच्याने सुद्धा आपल्याला आपल्या स्वामींना अभिषेक घालता येतो. तुमच्याकडे स्वामींना अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा. पहिला अगोदर आपल्याला स्वामींना स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना आपल्याला डायरेक्ट डोक्यावरून पाणी घालायचं नाही, तर आपल्याला स्वामींचे पहिले अगोदर चरण म्हणजे पाय धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर डोक्यावर डोक्यावरून अभिषेक घालायचा. म्हणजे अगदी चरणापासून डोक्यापर्यंत स्वामींना अशा पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. अगोदर बघा तुम्ही एकवीस वेळेस, अकरा वेळेस, पाच वेळेस हे पाण्याने अभिषेक घाला. त्याच्यानंतर पंचामृताने अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, एकशे आठ वेळेस तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला. आणि त्याच्यानंतर परत आपल्याला तसंच सेम पाण्याने अकरा, एकवीस, एकशे आठ, एकावन्न जसं तुम्हाला जमेल तसं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे.
अभिषेक घालताना आपल्याला सोळा वेळेस पुरुष सुक्तम, सोळा वेळेस स्त्री सुक्तम आणि त्याचबरोबर एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. मला सोळा वेळेस म्हणणं शक्य नाही तर तुम्ही एक वेळेस पुरुष सुक्तम म्हणा, एक वेळेस स्त्री सुक्तम म्हणा आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणा. बघा, तुम्हाला पुरुष सुक्तम म्हणजे येत नसेल, तुम्हाला ते पाठ नसेल तर मोबाईलवरती लावून दिला तरी चालेल. किंवा समजा तुम्हाला या एवढाही वेळ तुमच्याकडे नाहीये, तुम्ही एवढ्या वेळ बसू शकत नाहीये, तर आपलं साधी सोपी भोळी भाबडी आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला प्रथम बघा तुम्ही पाण्याने अभिषेक घाला. फक्त आपल्याला अभिषेक घालताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक घालता येतो. किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. व्यवस्थित पद्धतीने अभिषेक घातल्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि आपल्याला स्वामींची जागा जिथे आहे आपल्या देवघरामध्ये तिथे स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. त्या दिवशी पूजा मांडणी करायची का, तर काही कंपल्सरी नाही. ज्यांची इच्छा आहे पूजा मांडणी करायची त्यांनी नक्कीच पूजा मांडणी करू शकतात आणि किंवा आपल्याला देवघरामध्येच आपल्याला स्वामींची व्यवस्थित पूजा ही आपल्याला करता येते. पूजा मांडणी करताना आपल्याला कळस मांडायचा आहे, स्वामींची मूर्ती मांडायची आहे. त्या जशी आपण जशी अगदी गुरुवारची पूजा करतो तशा पद्धतीने सुद्धा पूजा मांडणी केली तरी चालते. पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी करून आपल्याला स्वामींच्या सेवा सुद्धा करायच्या आहेत. आता बघा, बऱ्याच जणांच्या या म्हणजे या काळामध्ये स्वामींचे सारामृताचे एकवीस पारायणाची सेवा त्यांनी करत असतील, अकरा पारायणाची सेवा करत असतील, सात पारायणाची करत असतील, तीन पारायणाची करत असतील. बघा, तुम्ही यातली एकही सेवा केला नाहीत. तुमची खूप इच्छा होती की मला मला इतके पारायण करायचे होते, तितके पारायण करायचे होते, पण तुमच्याकडून ते शक्य झालं नाही. तर प्रकट दिन या स्वामींचा जो प्रकट दिन आहे या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. एक तरी पारायण आपल्याला या दिवशी नक्कीच वाचायचं आहे. एक पारायण या दिवशी आपलं झालंच पाहिजे. जे स्वामी भक्त आहेत तर ते त्यांना एवढं नक्कीच करावे लागेल. तुम्ही कितीही बिझी असाल त्या बिझी लाईफमधून तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींचं एक पारायण तुम्ही नक्कीच करावं असं मला तरी वाटतं. कारण बघा, स्वामींनी आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, प्रत्येक गोष्ट स्वामींनी दिलेली आहे, तर स्वामींचे आभार मानण्यासाठी आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. या दिवशी स्वामींकडे आपल्याला काहीच मागायचं नाही, आपलं काहीच घराणं स्वामींना सांगायचं नाही.
फक्त आपल्याला स्वामींना जे दिले स्वामींनी त्याबद्दल आपल्याला आभार मानायचे आहे. त्यासाठी आपल्याला प्रकट दिना दिवशी सेवा करायची आहे. तर बघा, या दिवशी तुम्हाला तुम्ही एवढ्या दिवस पारायण केला नसाल तर नक्कीच प्रकट दिना दिवशी एक तरी पारायण नक्कीच करा. त्याचबरोबर बघा, आता ज्यांची एकवीस दिवसांचं त्यांनी पारायण करतायत, अकरा दिवसांचं पारायण करतायत, तर बऱ्याच जणांची या प्रकट दिनाच्या दिवशी सांगता सुद्धा होणार आहे. त्या दिवशी त्यांचं लास्ट पारायण सुद्धा राहू शकतं. किंवा बऱ्याच जणांचं बघा एक दोन पारायण मिस झाले असतील त्यामुळे किंवा एक दोन दिवस उशिरा चालू केल्यामुळे त्यांचे पारायण आणखी बाकी असतील तर काही हरकत नाही. तुम्ही स्वामींचा प्रकट दिन झाल्यानंतर दोन तीन दिवस पुढे कंटिन्यू सेवा केली तरी चालतं. या दिवशी आपल्याला स्वामींचं सारामृताचं पारायण तर नक्कीच करायचं आहे, ही सेवा नक्कीच करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला स्वामींचा अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. स्वामींचा अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला स्वामींचा अकरा माळी जप या दिवशी करायचा आहे. तुम्ही काहीही करा पण या दिवशी नक्की तुम्ही वेळ वेळ काढून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आपल्याला. त्याचबरोबर बघा, आपण जेव्हा अभिषेक करतो ती मूर्ती आपण आपल्या देवघरामध्ये तुम्ही त्यांच्या जागेवर ठेवायची आहे. त्याच्यानंतर स्वामींना नवीन वस्त्र तुम्ही आणला असाल किंवा जे जुने आहे तर ते ते जुने वस्त्र आहे स्वामींचे, ते वस्त्र आपल्याला स्वामींना घालायचं आहे, फेटा घालायचा आहे स्वामींना तुमच्याकडे असेल तर. त्या अगोदर आपल्याला स्वामींना अत्यंत प्रिय असलेलं हिना अत्तर सुद्धा लावायचं आहे. आणि त्या या दिवशी तुम्हाला स्वामींना आवडणारी पिवळ्या रंगाची चाफ्याची फुलं भेटली भेटली तर अतिउत्तम राहणार आहे. या दिवशी स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. त्यातल्या त्यात तुम्हाला चाफा भेटला तर सोन्याहून पिवळं, आणि बाकी तुम्हाला समजा चाफा भेटला नाही तर कोणत्या कोणतेही फूल पिवळ्या रंगाचं स्वामींना अर्पण केलं तरी चालतं. त्याचबरोबर बघा, या दिवशी स्वामींना नैवेद्य आपण स्वामींना ज्या गोष्टी प्रिय आहे जेवणामध्ये तुम्ही या या दिवशी तुम्ही पुरणाचा स्वयंपाक करू शकतात, कारण स्वामींना पुरणपोळीचं पुरणपोळी अत्यंत प्रिय आहे, स्वामींना कांदे भजी अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर बेसनाचे लाडू सुद्धा स्वामींना प्रिय आहेत, घेवड्याची भाजी सुद्धा स्वामींना प्रिय आहे. जे काही बनवताय तर काही एखादी तरी वस्तू आपल्या स्वामींना प्रिय असणारी वस्तू आपल्याला या दिवशी बनवायची आहे आणि आपल्याला आपल्या स्वामींना नैवेद्य हा दाखवायचा आहे. बघा, स्वामी हे भक्तीचे भुकेलेले आहेत. त्यांना तुम्ही किती त्यांना तुम्ही शृंगार करताय, तुम्ही त्यांना किती प्रकारचा नैवेद्य दाखवताय याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. तर स्वामींना फक्त आपली भक्ती लागते. तुम्ही किती मनापासून स्वामींची भक्ती करतात हे महत्त्वाचं आहे. तुम्ही किती मनापासून स्वामींच्या सगळ्या गोष्टी करतात, स्वामींची सेवा किती मनापासून करतात याला महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा नक्कीच करा. जास्तीत जास्त या दिवशी सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर हे स्वामी प्रकट दिन तुम्हाला खूप आनंदाचं, उत्साहाचं आणि समृद्धीचं जावं अशीच प्रार्थना मी स्वामीचरणी करते. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.